नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज बनवणार आहोत कांद्याचा पराठा. कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण हे बघा थोडं पीठ मळून घेतलेलं आहे चांगलं आणि याला आपण दोन ते तीन तास तसंच ठेवलेलं आहे. त्यानंतर पुन्हा मी याला मळलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे हे बघा तुम्हाला सांगते. हा गोळा घेतलेला आहे आपण पिठाचा चांगला, असे दोन गोळे. तर हा आहे आपला गव्हाचा पिठाचा गोळा. तर आपण याला दोन गोळे करणार आहोत याचे. ते बघा कटिंग केलेलं आहे. आणि चला तर आपण कशा सोप्या पद्धतीत करायचा, जर कोणाकडे भाजी वगैरे बनवायला काही नसेल तर कशा पद्धतीमध्ये तुम्ही असे पराठे भरून खाऊ शकता ते मी तुम्हाला दाखवते. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की नवीन अशाच रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. चला तर मग आपण याला सर्वात पहिला लाटून घेऊया. इथे मी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण असं गोळा असं एक चपाती अशी लाटून घेऊया, छान अशी गोल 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 गोल. जास्त मोठी चपाती नाही करायची आपल्याला. ते बघा आपण एवढी थोडीशी अशी जाडसर चपाती ठेवलेली आहे. आणि चला तर मग आपण यावरती घालणार आहोत. तर बघ यावरती आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल, एकदम अशी येते ती. यावरती आपल्याला एक चमच तेल घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमच मसाला घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला हे कांदे घालायचे आहेत आणि कोथिंबीर जी आहे ती घालूया आणि चांगलं मिक्स करूया. एक सगळं. त्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आहे, जास्ती नाही. आणि यालाही आपण मिक्स करून घेऊया आणि सगळीकडे असं पसरून घेऊया. ते बघा असं चांगलं पसरून घ्या आणि नंतर आपल्याला असं गोल राऊंड करून घ्यायचं आहे. ते बघा एक साईडला असं दाबायचंय आणि असं करायचंय. ते बघा आपण चांगलं असं राऊंड करून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असं कटिंग करायचं आहे. त्यानंतर हे जे आहे ते आपल्याला असं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर हे बघा, यामध्ये घालायचं आहे पिठात आणि चांगलं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. ते बघा, आपल्याला असे जाडसर बनवायचे आहेत आणि आपल्याला लगेच इथे पॅन तेल तेल टाकायचं तव्यावरती, असं पसरून घ्यायचं आहे. आणि याला तेलात टाकायचं, तव्यावरती चांगलं शेकून घ्यायचं आहे. चला, तर आपण याला पलटी केलेला आहे आणि त्याला चांगलं तेल लावूया. त्याला दोन्ही बाजून चांगलं शिजून द्यायचं आहे. असे आपण चपाती जशी शेकवतो, पराठे शेकवतो तसे आपल्याला चांगले शेकून घ्यायचे आहेत. तर आपला एक पराठा जो आहे तो आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर इकडे बघा, हा दुसरा पराठा मी बनवलेला आहे. त्यालाही आपण सेम याच्याने असं चांगलं तेल सोडूया आणि पराठा सोडूया. थोडंसं असं हलवा, असं गोल फिरवले आणि जो तेल जो आहे तो पूर्ण याला नंतर वरती पण असं तेल लावून घेऊया. याला पण सेम तसंच फ्राय करून घेऊया. हे बघा, आपला कांद्याचा पराठा रेडी आहे. तसंच मी आता हा जो आहे हे पण मी करून घेते आता. त्यानंतर आता आपण पलटी करूया. ते बघा, हा कांद्याचा पराठा आपला रेडी आहे. हे बघा, मी इथे दोन पराठे केलेले आहेत कांद्याचे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे कांद्याचे पराठे जर तुमच्याकडे भाजी वगैरे नसेल तर अर्जंटला बनवून तुम्ही खाऊ शकता किंवा लहान मुलांना तुम्ही टिफिनला देऊ शकता. एकदम सोप्या पद्धतीत आहे आणि आपल्याकडे कांदे तर ऑलरेडी असतात आणि गव्हाचं पीठही आपल्याकडे ऑलरेडी असते. त्यामुळे व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा.